नमस्कार, मी योगेश माने, NDTV मराठीच्या प्रपंचमध्ये आपलं स्वागत आहे. प्रपंचमध्ये आज आपण अशा गेस्टला बोलवलं आहे ज्या गेस्टच्या प्रश्नांनी चांगल्या चांगल्यांना घाम येतो आणि त्याच प्रश्नांची उत्तरं देताना तोंडाचा फेसही येतो. खरं तर Ujjwal Nikam सर आपल्याबरोबर आहेत आपल्या स्टुडिओमध्ये. सर नमस्कार आणि स्वागत आहे आपलं. सर, खरं तर असं असतं की पहिले कायदे बनतात आणि मग त्या कायद्याची अंमलबजावणी होते, पण तुमच्या बाबतीत जरा थोडंसं वेगळं आहे. तुम्ही पहिल्यांदा कायद्याची अंमलबजावणी करायला सुरुवात केली आणि आता कायदे तयार करायला बसलात. सर, ही नवीन इनिंग जी आहे एक खासदार म्हणून कसं वाटतं? जे कायदे तुम्ही कायम फॉलो केले ते कायदे बनवणारे म्हणून आता कसं वाटतं नेमकं?
नाही, याचा फायदा मला निश्चित असा होतो की वस्तुनिष्ठ विचार करण्याची एक शक्ती याच्यामुळे प्राप्त झाली आहे. की ज्या वेळेला कायद्याची आम्ही अंमलबजावणी करता न्यायालयात बोलतो की एखाद्या कायद्यातील ह्या तरतुदीचा अर्थ असा आहे, परंतु नेमका ती तरतुदीचा स्पष्टपणे उल्लेख, म्हणजे विशेषतः आपण जे नवीन कायदे आता सध्या आणलेले आहेत, भारतीय नागरिक सुरक्षा, भारतीय साक्ष्य पुरांचा कायदा किंवा अधिनियम बाकीचे, यांच्यात आणि त्यांच्यातील फरक त्यावेळेला ज्या कॉमेंट्स होत्या, आता माझा दृष्टिकोन काय असू शकतो की ह्या कायद्याला अधिक व्यापक चांगल्या रीतीने कसं करता येईल. आणि म्हणून एक तुलनात्मक अभ्यासू म्हणजे विद्यार्थी या नात्याने मी ह्या या सगळ्या नवीन माझ्या नियुक्तीमुळे मी बघत असतो.
कायद्यातल्या ज्या पळवाटा असतात त्या साधारणतः कोर्टात माहीत होतात, त्या तुम्हाला कळलेल्या आहेत काय काय असेल, त्यामुळे फुलप्रूफ कायदे बनवायला त्याचा निश्चित उपयोग होईल.
नाही, असं आहे की कायद्यातील काही तरतुदीचा खरोखर आरोपींना फायदा होतो, नाही असं नाही आहे. आता उदाहरण द्यायचं म्हणजे बघा, ती अजूनही झाली नाही की माफीचा साक्षीदार असेल तर तो माफीचा साक्षीदार जोपर्यंत खटला संपत नाही तोपर्यंत त्याची तुरुंगात त्याला जेलमध्ये राहावं लागतं. आणि ही नवीन कायद्यात तीच तरतूद करण्यात आली आहे. माझ्या मते ही अन्यायकारक आहे, कारण 93चा बॉम्बस्फोट हा 14 वर्ष चालला. मग एखाद्याला आम्ही माफीचा साक्षीदार केलं होतं सुरुवातीला ज्या बॉम्बस्फोट खटल्यामध्ये, तर त्याचा बेल रिजेक्ट व्हायचा. कारण असं आहे की कायद्यात तरतूद आहे आणि तीच तरतूद आज नवीन कायद्यात असेल तर मी प्रयत्न करायला नको का कायद्याचा विद्यार्थी म्हणून? त्याच्यामुळे मी तुलनात्मक तो विचार करत असतो. अर्थात मला हे सांगणं मी किती श्रेष्ठींना आमच्या त्यांच्या पचनी पडू शकतं या सगळ्या गोष्टी, हे देखील माझं कौशल्य राहणार आहे.
एक ना निकम साहेब, आणखी एक प्रश्न नेहमी उपस्थित होतो. एखादा वकील, नामवंत वकील तुमच्यासारखा जेव्हा राजकारणात येतो किंवा निवृत्त न्यायाधीश जेव्हा राजकारणात येतात, न्यायाधीश जेव्हा राजकारणात येतो निवृत्त, किंवा एखादा सरकारी वकील तुमच्यासारखा नामवंत जेव्हा राजकारणात येतो तेव्हा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि त्याच्यावर टीका होण्यास सुरुवात होते. तर ह्याकडे कसं तुम्ही बघता?
झाली ना. नाही, मी निवडणुकीला उभं राहिला टीकांचा भडीमार, Ujjwal Nikam देशद्रोही आहेत, हे इथपर्यंत मजल गेली.
म्हणजे मग आश्चर्य वाटेल, 26/11चा जो खटला चालवला, ज्या खटल्यामुळे माझं सगळीकडे कौतुक लोकांनी केलं असं मला वाटायचं, त्याच्यामध्येच मी राजकारणात उभं राहिलो लोकसभेच्या निवडणुकीला, तर टीकेचे सूर उमटायला लागले की म्हणजे Ujjwal Nikam देशद्रोही आहे. म्हणजे मला इतका त्यावेळेला संताप आला की कुठून आपण या राजकारणात गेलो, ही वस्तुस्थिती आहे.
शहाण्यांनी कोर्टाची पायरी चढू नये म्हणा, तुम्ही राजकारण आणि कोर्ट दोन्ही पायऱ्या चढलात.
नाही, पण याचा अर्थ नाही असं आहे, आपण देखील पत्रकार लक्षात ठेवलं पाहिजे की याचा अर्थ असं नाही का राजकारणात चांगल्या माणसाने येऊच नाही.
बरोबर.
म्हणजे मी फार स्वतःला चांगला समजतो अशातलाही भाग दावा नाही, परंतु एक आपण चांगला विचार तर केला पाहिजे.
नाही नाही, बरं.
आणि माझ्या पुढे देश ही प्राथमिकता नेहमीच राहिली आहे. मी आजपर्यंत कुठेही कोणत्याही पक्षात जॉईन झालेलो नव्हतो, कुठल्याही राजकीय पक्षात मला निमंत्रण पूर्वी देखील होती जळगावपासूनच, पण मी नव्हतो जॉईन झालो कारण माझी इच्छा नव्हती.
तर तुम्ही आता म्हणतायत की कुठून अवदसा सुचली आणि राजकारणात आलो असं तुम्हाला तेव्हा वाटलं.
हो वाटलं
अर्थात मी त्या भाषेत विचारणार नाही, पण कधी वाटलं राजकारणात यावं?
हे ज्या वेळेला नाही राजकारणात ज्यावेळेला मी उभं राहिलो त्यावेळेलाच,
नाही नाही, पहिल्यांदा
नाही, पण का वाटलं असं, त्याला कारण काय वाटलं
हा
पहिल्यांदा काहीतरी कारण घडलं असेल ना की कोणाचा तरी फोन आला असेल.
की बाबा आपण राजकारणात जावं?
असंही मला आपणहून काही वाटलं नाही, मला कन्व्हिन्स करण्यात आलं.
अच्छा,
आणि कोणाची भूमिका महत्वाची होती त्याच्यात?
देवेंद्रजींची भूमिका एक महत्वाची होती. अमित शहांनी देखील मला सांगितलं फोन करून, दोघांचं देवेंद्रजी तर सतत आग्रह होता. आणि मी देवेंद्रजींना एक चांगला उत्कृष्ट प्रशासक असं मानतो, कारण मी जे खटले माझं आतापर्यंत, मी इथे 93 सालापासून मुंबई शहरात आलेलो आहे आणि महत्त्वाचे खटले मी चालवत असल्यामुळे प्रत्येक वेळेला मुख्यमंत्र्यांनी माझा संपर्क छोट्या छोट्या गोष्टीला असतो, काही महत्त्वाच्या बाबतीत निर्णय घ्यायचे असतात, हे करा ते करा, हे चॅनलसमोर सांगणं योग्य नाही, पण त्याला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी ताबडतोब प्रतिसाद दिला. आज मी त्यांच्याशी फोनवरती एका महत्त्वाच्या बाबतीत बोललो, ते कुठे आज तिथे हैदराबादला होते, काल ते इकडे बिहारला होते, काल मी ट्रेस केला मिळाला नाही, मग आज त्यांच्या OSDला मी फोन लावला, त्याला मेसेज केला, OSDने फोन उचलला नाही, मेसेज केला मला या या विषयावर अर्जंट मुख्यमंत्र्यांशी बोलायचं आहे. 5-7 मिनिटात फोन ते मुख्यमंत्री स्वतः बोलले. असं आहे की काही प्रश्न असं आम्ही उगीच कोणाला त्रास देणार नाही, कारण मी आज या व्यवसायात असल्यामुळे, पण ज्या प्रश्नाची उकल आणि जो प्रश्न लगेच समजू शकतो त्याचं महत्त्व, मला काही मागायचं नसतं ना व्यक्तिगत की हे पाहिजे का ते पाहिजे, मी कधीच मागितलं नाही. निवडणुकीत पडलो, बरं झालं, पडलो तर पडलो, मला काही दुःख झालं. मी त्या दिवशी जिममध्ये होतो, चॅनलवाल्यांनी माझी इंटरव्ह्यू मला विचारलं परत खवचटपणे की समजा तुम्ही पडला तर तुम्ही काय करणार? मी म्हटलं काही नाही, माझा काळा कोट तयार आहे. आणि खरोखर सांगतो, माझी पत्नीला आणि सगळे घरात त्या दिवशी पडल्यानंतर दुःख झालं, त्यांना वाटलं मी निवडून येणार, लोकांचा प्रतिसाद, पडलो 16, पडलं तर पडलं म्हटलं, काय ठीक आहे म्हटलं. तर मला काही फारसं खर्च करा स्वतःला नव्हता.
पहिल्या पराभवाची काय कारणं वाटतात?
हे बघा, एक तर म्हणजे आपल्या देशामध्ये आजही धार्मिकता हा मोठा हे आहे. म्हणजे मला दुःखाने असं म्हणावं लागेल की मी खटले चालवत असताना कधी हा विचार केला नाही की आरोपी कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे.
परंतु तो मात्र माझ्यावरती तो एक शिक्का त्यावर ठोकण्यात आला की आपल्या धर्माच्या विरुद्ध आहे आणि केवळ मला भाजपने त्यावेळेला तिकीट दिलं म्हणून तुम्ही हा आरोप करता. आणि मग ते एक वेगळ्या प्रकारचं, मग मग बाकीचे विचारतात सोय नाही, मला नावं घ्यायची नाही त्यांची कोणाकोणाची, पण असं गलिच्छ आरोप म्हणजे मग आता आता काय मी फुल प्रूफ झालोय, तो काही प्रश्न नाही.
एक ना एक नेहमी आक्षेप घेतला जातो न्यायव्यवस्थेवर. आता तुम्ही न्यायव्यवस्थेच्या याही बाजूला आहात आणि दुसऱ्याही बाजूला आहात.
बरोबर
न्यायव्यवस्था ही अनेकदा कुठल्या तरी दबावाखाली असते, बायस्ड वागते, सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बावलं असं विरोधक नेहमी आरोप करत असतात. खरी परिस्थिती आज तुमच्या तोंडून जनतेला सांगा.
नाही, हे बघा,
आणि भाजपचे नेते म्हणून नाही, तुम्ही कायद्याचे अभ्यासक म्हणून सांगा.
मी हे बघा, तुमच्या पुढे येताना माझे प्रसार माध्यमांचे संबंध फार जवळचे राहिलेले प्रत्यक्ष. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल की मला प्रसार माध्यमांनी पार्टीज दिलेल्या आहेत. तुम्ही जितेंद्रला विचारा तुमच्या किंवा बाकीच्यांना विचारा किंवा एक चांगलं इथे विचारा. परंतु लक्षात घ्या, आपला जो प्रश्न आहे की न्यायव्यवस्थेवरती कधी कोणाचं दडपण नसतं आणि जे असं स्वतःला दडपण घेतलंय असं मानतात, हे बघा मनुष्य स्वभाव आहे. समजा मी काही पॉवरमध्ये असेल, मी सांगितलं तुम्हाला न्यायाधीश म्हणून, कितपर्यंत आणि कुठपर्यंत ऐकायचा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. सिने अभिनेता संजय दत्तच्या बाबतीमध्ये वरती एका पक्षाचं राज्य होतं, त्याच पक्षाचं राज्य राज्यामध्ये होतं. आपले वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची एक भूमिका होती, याच्यात माझ्यात भूमिका मला काही फरक पडला नाही, मी नाही ऐकलं. पण
तेव्हा प्रेशर होतं तुमच्यावर?
प्रश्नच नसतं का? नसेल असं तुम्हाला वाटतं का मी असं दांभिक दाव हे आणू का? पण अशी बळजबरी कोणी करत नाही की काढून टाकू आणि हाडून टाकू. तुम्ही किती संयमाने त्याला रिस्पॉन्ड करतात, कशा भाषेत दुष्यंत. मी जर म्हटलं तुम्ही हे काय सांगतात मला, मी असं करणार नाही, मी असं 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 नाही झालं. You have to handle all these issues very diplomatically.
बरं, असं म्हटलं जातं की त्या त्या सरकारांच्या काळात Ujjwal Nikam ह्या सगळ्या पार्टीचे फेवरेट आहेत. मग आघाडीचं सरकार असो किंवा महायुतीचं, म्हणजे आहात,
होतो ना त्यावेळेला, होतो सगळ्या पार्ट्या.
कौशल्य काय?
पण मग भाजपच का?
आता
हां, म्हणजे तेव्हाही ऑफर आले असतील, आताही आली, मग ती भाजपचीच का स्वीकारली?
असं हे ते फार हुशारीने त्यांनी मला पटवून दिलं. वकिली कौशल्य त्यांच्यावर जास्त होतं,
तुमच्यापेक्षा.
ज्याला मला पटवून दिलं हे वकिली कौशल्य त्यांनी मानलंच पाहिजे ना. देवेंद्र ते म्हणतात की मी वकील आहे, प्रॅक्टिस किती केली मला माहिती त्यांनी, पण ते वकिली कौशल्य त्यांच्याजवळ होतं, नाही तर मी उभा राहिलो नसतो.
आता एक सध्या मुद्दा गाजतोय SIRचा.
हा,
तुमच्या पहिल्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तुमचेही काही अनुभव असतील, म्हणजे दुबार मतदारांचा मुद्दा गाजतोय, त्या अनुषंगानं होणारं बोगस वोटिंग असा मुद्दा गाजतोय. एकतर या मुद्द्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमचे त्याबद्दल त्या वेळचे काय अनुभव होते?
आता लक्षात घ्या, दोन गोष्टी यात महत्वाच्या आहेत. दुबार मतं असणं हा एक भाग आणि का असतात हा दुसरा भाग आहे. आता एखादा वोटर जो असतो, समजा मी वोटर आहे, माझ्या जळगावला मतदान हे होतं मतदार म्हणून, बरोबर आहे, पण ज्याला लोकसभेला उभं राहिलो त्यावेळेला मी ते कॅन्सल केलं. बऱ्याचशा वेळेला आपल्या देशात ती जागरूकता नाही आहे, कॅन्सल केलं जात नाही. पण याचा अर्थ असा नाही की दुबार मत असलं म्हणजे डबल वोटिंग झालंय. हा जावई शोध कसं काय लावला? हा जावई शोध एवढ्या करता तुम्ही लावला की तुम्हाला मूर्ख करायचे जनतेला. आणि म्हणून अशा वेळेला जनतेने देखील प्रत्येकाची नैतिक जबाबदारी. आता आपण म्हणा हे इलेक्शन कमिशनचं काम नाही का? इलेक्शन कमिशन दर महिन्याला असं रिव्हाइज करण्याचं काम करू शकते का? किती खर्चिक येते? आपल्या देशाला परवडेल का ते? नाही परवडणार. हा साधारण विचार कोणाच्या डोक्यातच नसतो. फक्त एक मध्ये प्रचार करायचा, दुबार आहे दुबार आहे. अरे दुबार काय? वोटिंग केल्याचं तुम्ही आरोप केला का? की तुम्ही असं प्रूफ आणलंय का की दोन ठिकाणी याने वोटिंग केलेलं आहे? प्रूफ मिळू शकतं तुम्हाला.
परवा एक लँडमार्क जजमेंट दिलं की राष्ट्रपतींनी किती काळात निर्णय घ्यावा, त्याला टाइम फ्रेम असावी की नाही, त्याच्यावर एक लँडमार्क जजमेंट आलं. परंतु ज्युडिशियल म्हणजे आजकाल अनेक मुद्दे म्हणजे सरकारनंतर लगेच न्यायालयात जातात, तर न्यायालयाला प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करावा लागणं याला ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम म्हणायचं का त्या सरकारचं किंवा कुठल्याही पक्षाचं असू द्या, त्या राज्यकर्त्यांचं अपयश आहे?
नाही, ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम म्हटलं पाहिजे. काही वेळेला राजकारणात निर्णय घेतले जातात, ते काही वेळेला त्या परिस्थितीनुसार निर्णय घेतले जातात. आणि जर न्यायालयाचं असं लक्षात आलं की हे घटनेशी सुसंगत नाही आहे तर न्यायालयात त्यात हस्तक्षेप करतं. आपल्याला असं वाटतं की सरकारने घेतलेला निर्णय म्हणजे अगदी ब्रह्मवाक्य झालं असं नसतं. सरकारने घेतलेले निर्णय देखील चुकीचे ठरू शकतात जर ते घटनेच्या याच्याशी सुसंगत नसतील. काही वेळेला जनतेचा मध्ये एक समाधान, एक चांगला मेसेज देण्याकरता काही निर्णय घ्यावे लागतात. सरकारला देखील कल्पना असते की हे कायद्याच्या कसोटीवर टिकणारे नाही. परंतु शेवटी आपला देश असं म्हणजे लोकशाही आहे, लोकांची इच्छा काय आणि मग न्यायदेवते नाही मंजूर केलं तर म्हणू शकतात.
सर, एक कायद्याचे विद्यार्थी किंवा कायदे तज्ज्ञ म्हणून जी आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये दिरंगाई होते, वर्षानुवर्षे खटले चालत जातात, सातत्यानं आपण ह्या विषयावर बोलत असतो. आता तुम्ही त्या व्यवस्थेमध्ये आहात, तर तुम्ही काही असे बदल सुचवू इच्छिता का आणि काय असतील ते बदल? कारण तुम्ही पाहताय अगदी लेटेस्ट खटला की महाराष्ट्रात जो पक्षाचा जो वाद आहे तो गेली 5 वर्ष सुटेना झालाय. नेमका पक्ष कोणचा कोणाचा हे सुटेना झालंय.
खरं म्हणजे अतिशय तुमचा फार मार्मिक प्रश्न आहे हा तुमचा. हे न सुटायला कारण हे राजकीय पक्ष देखील आहेत. कारण कुठलं प्यादं तुम्ही डायरेक्ट जर सुप्रीम कोर्टात करायला गेला तर दिरंगी होत असते. त्याच्यामुळे कसलं आता मी माझं उदाहरण तुम्हाला देतो. मी फौजदारी खटले जिंकतो. मी का नावाजलो? मी काय असा मोठा आकाशातून पडलेलो आहे आणि बाकीचे नाही आहेत अशातलं नाही आहे. पण ज्याला साक्षीदाराची मी तपासणी घेत असतो त्यावेळेला साक्षीदाराला उलट तपासणीत काय विचारलं जाऊ शकतं हा फोरसाईट करतो.
म्हणजे जर पोलिसांच्या जबाबात असं प्रत्यक्ष नसेल तर उलट टपाली तुला विचारल्यावर हे असं आलं पाहिजे उत्तर, हे सांगितलं गेलं. किंवा मी काही प्रश्न असे विचारत असतो साक्षीदाराला की ज्याचा पोलीस जबाबात उल्लेख नसतो. मग मी कोर्टाला विनंती करतो की साहेब हे पोलीस जबाबात नाही आहे, ही ओमिशन आहे, परंतु मी क्वेश्चन विचारतोय, क्वेश्चन आन्सरमध्ये घ्या. आरोपीचे वकील म्हणतात का घ्यावं? म्हटलं मी हे विचारतोय नाही आहे, हे तुमच्या फायदा करता सांगतोय मी, क्वेश्चन आन्सरमध्ये घ्या. आणि क्वेश्चन आन्सरमध्ये घेतल्यानंतर युक्तिवादात मी सांगतो की साहेब पब्लिक प्रॉसिक्युटरला जाणून घ्यायचं आहे खरं काय, हा साक्षीदार खरा आहे का खोटा आहे, म्हणून क्वेश्चन आन्सरमध्ये विचारलेलं आहे. समजा उदाहरणार्थ एखादा पोलीस अधिकारी जबाब साक्षीदाराचा घेतो की मला एकदम जाग आली, पहाटेचे 2 वाजले होते, बाहेर आलो, रस्त्यात तलवारीने आरोपी वार करत होते. हां, तो त्याचं वर्णन सांगतो. पोलीस जबाब आहे, पहाटेचे 2 वाजले होते, अंधार आहे, हे असं असलं. आता हा जबाबामध्ये हे कसका याने पाहिलं पहाटेच्या 2 वाजता त्याचा उल्लेख नाही. मी प्रश्न विचारतो, पहाटेचे 2 वाजले, घटना 2 वाजता तू हल्लेखोरांना पाहिलंय, तर तुला दिसले कस काय हल्लेखोर? मग तो सांगतो की रस्त्यावर इलेक्ट्रिक लाईट होते, त्या इलेक्ट्रिकच्या लाईटमध्ये मला ते दिसले. मग मी कोर्टाला म्हणतो साहेब हे जर पोलीस अधिकाऱ्यांनी आमचं विचारलं नसेल तर पब्लिक प्रॉसिक्युटरला प्रतिबंध करता येईल का? नाही. पब्लिक प्रॉसिक्युटर हा न्यायदानमधला महत्त्वाचा घटक आहे, असं समजून सांगावं लागतं.
नाही, योगेशने जो प्रश्न विचारला की जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड हे म्हणतो आपण, तरी 5-5 वर्ष खटले चालतात.
हो
आणि विशेषतः पक्षांतर बंदी कायदा हा आता फुलप्रूफ नाही आहे तर बऱ्याच वेळा लक्षात येत आहे, तर त्यात काय करावं लागेल आता त्याच्या पुढे?
नाही, आता पक्षांतर बंदी कायद्यामध्ये बऱ्याचशा दुरुस्त्या कराव्या लागणार आहेत, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. आणि हे आपल्याला बऱ्याचशा अमेंडमेंट्स त्याच्यामध्ये आणाव्या लागणार आहे. आता काय काय अमेंडमेंट आणावं लागतील हे आज सांगता येणं कठीण आहे इथे, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की हा कायदा ज्या उद्देशाकरता अस्तित्वात आला तो उद्देश आज सफल होत नाही आहे आणि म्हणून हा कायदा कठोर करणं आवश्यक आहे. राज्यपालांचे अधिकार किती हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण राज्यपाल हे केंद्र सरकार नेमत असतं आणि बऱ्याचशा आपण मागची उदाहरणं बघितलेली आहे की एका राज्यामध्ये वेगळं जर सरकार असेल तर राज्यपाल वेगळ्या पक्षाचा असला की बऱ्याचशा वेळेला गोंधळ होतो. मग हे तुम्हाला लोकशाही चांगली जर ठेवायची असेल तर काही गोष्ट सरकारला देखील निर्णय घ्यावे लागतील, कठोर निर्णय घ्यावे लागतील.
नाही, पण लोकशाही म्हणल्यानंतर बहुमताला महत्त्व सगळीकडे आहे.
आहे ना?
मग अशा वेळेस बहुसंख्य आमदार जो निर्णय घेतात तो महत्त्वाचा ठरतो की जे कायद्यातल्या ज्या तरतुदी आहेत त्या त्यांनी जे अधिकार प्रतोदांना किंवा पक्ष ज्या त्या दिलेले ते महत्त्वाचे की बहुमत महत्त्वाचं?
नाही, निश्चित बहुमत ही प्राथमिकता कसोटी आहे, पण असं आहे की तुम्ही तुमचा लीडर म्हणून एकदा प्रतोद म्हणून निवडून गेल्यानंतर तो लीडर तो तुम्हाला व्हीप काढतो म्हणजे बंधनकारक आहे की नाही?
आता त्याचं जर तुम्ही अवमान होत असेल तर मग काय समजायचं, ते व्हीपला काही अधिकार आहेत की नाही? अशा परस्पर एकमेकाच्या साखळीत अडकलेले. पण हे सगळं सोपं करता येऊ शकतं, नाही असं नाही आहे. काय आपली घटना ही एवढी बलवान घटना आहे बाबासाहेबांनी लिहिलेली, या घटनेच्या आधारावरती आम्हाला अनेक चांगल्या गोष्टी मुख्य गाभ्याला कुठेही न धोका पोचता करता येतं. पण हा बदल करण्याची शक्ती सगळ्या राजकीय पक्षांनी एकमताने ठरवली पाहिजे.
एक अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही आता म्हणताय की मला आता केंद्रात गेल्यानंतर म्हणजे राजकीय व्यवस्थेत आल्यानंतर अनेक गोष्टींवर काम करायचं आहे. या पुढच्या काळात म्हणजे आतापर्यंत तुम्ही फौजदारी खटले आणि अगदी माइलस्टोन ठरतील असे खटले लढवलेले आहेत.
अजूनही मी चालवतोय, म्हणजे तुम्हाला सॉरी, तुमचा प्रश्न पूर्ण करा मग मी सांगतो.
हां, नाही, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आत्तापर्यंत केलेलं काम या कामाला धरून पुढच्या काळात राजकीय व्यवस्थेमध्ये असं काय करावं असं वाटतं आणि असे काही प्लान्स तुमचे आहेत का?
असं मी काही एक असं निश्चित काही आराखडा आखलेला नाही आहे. कारण असं आहे की मी सध्या माझ्याकडे जे खटले चालू आहेत ते मी चालवतोय आणि हे खटले फार राज्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत आणि मला असं वाटतं की मी ते खटले चालवावे, कारण बेसिकली माझं स्ट्रक्चर आहे राजकारणी नाही, पहिली गोष्ट. दुसरं बेसिकली माझी मानसिकता अशी आहे की ज्यांनी गुन्हे केलेले आहेत आणि खरोखर गुन्हे केले आहेत त्यांनाही कठोर शिक्षा व्हायला हवी कायद्याच्या म्हणतात. आता आपण जर म्हणतात ना हे माझे खटले संपल्यानंतर मी त्या दृष्टिकोनातून विचार करेल, नाही असं नाही आहे. म्हणजे काही वेळेला मला असं वाटतं की मी फुल प्लेज राजकारणी व्हायला हवं का, आणि मग फुल प्लेज राजकारणी झालं तर दुसरी भीती मनात डोकावते की भीती अशी आहे की तुम्हाला राजकारणात फुल प्लेज गेलं की अनेक गोष्टी कराव्या लागतात, मग ती माझ्या मानसिकतेला जोडून राहील का? त्याच्यामुळे आता उदाहरण द्यायचं म्हणजे GST बद्दल सध्या होतं. GSTला प्रत्येक दुकानदाराला भेटून प्रत्येकाला आम्हाला सांगण्यात आलं होतं, म्हटलं मी त्याच्यावर लेक्चर देईल पण प्रत्येकाबरोबर फोटो काढून तो फोटो पाठवणं मला शक्य होणार नाही, कारण समोर असलेला दुकानदार जर गुन्हेगार असला, त्याचा पास रेकॉर्ड वाईट असलं तर उद्या एखाद्या खटल्यात तो माझ्या विरुद्ध वापरेल.
बरोबर. तुम्ही लढवत असलेल्या महत्त्वाच्या खटल्यांपैकी एक संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आहे. एक आरोप मधल्या काळात असा केला जात होता, तुम्ही अनेकदा बोललात, मात्र थोडं विस्तारानं जाणून घ्यायला आवडेल की मित्रपक्ष आहे म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या नेत्यांवर आरोप झालेले होते, मग तुम्हाला सरकारी वकील म्हणून त्याच्यात का नेमलं वगैरे वगैरे बऱ्याच भानगडी झाल्या. लोकांना हे जाणून,
ते आता आता करण्यात येत आहेत, मी हे राजकारणात झाल्यामुळे, पूर्वी नव्हते.
हां बिलकुल, पण हा खटला नेमका किती किती काळ चालणार असा देखील लोकांच्या मनात प्रश्न येतो आणि तो लांबवत चाललाय, मुद्दाम त्याच्यात दिरंगाई चालली आहे असाही एक आरोप केला जातो.
हा प्रश्न तुमचा फार महत्त्वाचा आहे. हा प्रश्न तुम्ही संबंधित न्यायालयाला विचारला पाहिजे. ती ताकद तुमच्यात नाही आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला पत्रकारांना देखील अधिकार आहे. खटले की तारीख 15 दिन के बाद क्यों दे रहे भाई? एकच आरोपीचं चालवल्यानंतर पुन्हा तारीख का देता?
मी कोर्टाला सांगितलं होतं हे बीडच्या की तुम्ही 6 महिन्याच्या आत तुम्ही आरोप निश्चित केले पाहिजेत, जोपर्यंत तुम्हाला स्टे नाही तोपर्यंत. कारण मी तिथे जायचं बीडला आणि कामच होत नसेल, Ujjwal Nikam आज गैरहजर आहेत, अरे काही कामच चालत नाही तर मी काय जाऊन करू? हे एक महत्वाचं आहे ना. काम जर चालत नसतील तर काय? आणि तुमच्या मना ह्या प्रश्नामागे तुम्ही जी अपेक्षा व्यक्त करताय की Ujjwal निकमावर मित्रपक्ष म्हणून काही दडपण आहे, तेव्हा Ujjwal Nikam कधी कोणाला घाबरत नाही. माझा जन्म हनुमान जयंतीचा आहे, मी जे असेल ते निष्ठेने काम करतो. आणि हा खटला स्वीकारण्याच्या अगोदर मी देवेंद्रजींना स्पष्ट सांगितलं होतं की म्हटलं मी खटला चालवला घेतल्यानंतर देवेंद्रजींचं उत्तर होतं, मला गुन्हेगारी संपुष्टात आणायची आहे सगळीकडची, एकाच कडची नाही सगळीकडची. I like that answer.
नाही, एकीकडे राष्ट्रपतींना कालमर्यादा असावी, राज्यपालांना कालमर्यादा असावी म्हणतोय, न्यायालयाच्या खटल्यांच्या कालमर्यादेबद्दलचं काय न्यायालयाचं
आहे ना, सुप्रीम कोर्टाने आता सांगितलंय की जर 6 महिन्याच्या आत न्यायालयाने, सत्र न्यायालयाने जर आरोप निश्चित नाही केले तर त्या न्यायाधीशांच्या विरुद्ध गंभीरपणे नोंद घेण्यात यावी, हे सांगितलंय आता.
सर, येत्या काही दिवसात 26/11 येतोय, म्हणजे तुम्ही त्या 26/11च्या आठवणी, कटू आठवणी देश विसरू नाही शकणार, महाराष्ट्र तर लांबची गोष्ट आहे. परंतु त्यानंतरही भारतावर होणारे हल्ले थांबले नाहीत. आज तुम्ही त्या एका मोठ्या सरकारच्या एक घटक आहात. हे हल्ले सगळे रोखण्यासाठी तुमचं सरकार काय करतंय आणि तुम्ही काय सांगाल का त्यासाठी सरकारला सुचवाल का?
नाही, तुमच्यासारखं मलाही दुःख हे आहे की 26/11चे मुख्य जे पुरस्कर्ते होते हाफिज सईद, जकीउर रहमान लखवी, आजही बेछूट बेलगामपणे तसेच वक्तव्य करत फिरतायत. त्यांच्या विरुद्ध आम्ही पुरावा दिला. मी स्वतः 26/11च्या खटल्यानंतर कसाबला फाशी दिल्यानंतर मी आणि भारत सरकारचे 3 प्रतिनिधी आम्ही इस्लामाबादला गेलो होतो, गृहमंत्रालय. यावेळी हे सरकार नव्हतं, पूर्वीचं सरकार होतं. तर आमचं चौघांचं शिष्टमंडळ गेलं होतं. तिथे आम्ही हा प्रश्न विचारला, तुमच्या इथे तुम्ही हाफिज सईद, जकीउर रहमानला अटक केली नाही, ते म्हणे सबूत नाही दिए आपने. अरे म्हटलं सबूत काय बेटांनो, कट तुमच्या इथे झाला आहे ना, तुम्ही सबूत शोधायचे. मग मी डेव्हिड हेडलीचा पुरावा घेतला. डेव्हिड हेडलीचा एवढाच करता घेतला की ISIची आणि यांची कशी लिंक आहे हे एस्टॅब्लिश केलं. परंतु ते काही दिल्लीतल्या काही लोकांना झोंबलं आम्ही तपास घेतल्यामुळे. म्हणजे हा जो वाद असतो ना सेंट्रल एजन्सी आणि स्टेट एजन्सीमधला, हा वाद देखील मिटला पाहिजे. इन्होंने डेव्हिड हेडली को क्यों एग्जामिन किया? अरे क्यों एग्जामिन किया म्हणजे अशा अनेक इंटरनल फार गमती जमती असतात. पण त्याच्यातून आपल्याला तुमचा जो प्रश्न आहे, मूळ प्रश्न आहे, बरं झालं तुम्ही अवांतर आम्ही चाललो होतो तर
तुमच्याकडनं प्रेरणा खटल्यात अवांतर मुद्द्यावर चर्चा सुरू झाली की मूळ मुद्द्यावर आणायचं.
ते डेंजरस असतं ना, काही मी आउटस्पोकन असल्यामुळे काही भलतं सलतं गेलं तर राजकीय बदल होतात, म्हणून मी thanks मानलं. तर प्रश्न असा आहे की ही गोष्ट खरी आहे की यांच्यासारखं आम्ही ऑपरेशन सिंदूर केलं. 26/11च्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने पूर्ण न्याय मिळाला का? उत्तर नाही म्हणेल. कसाबला फाशी दिलं म्हणजे काही न्याय मिळाला नाही आम्हाला. आम्हाला ज्यांनी हा कट रचला, ज्यांनी हा ब्लॉक केला, त्यांची नावं आमच्याजवळ आहेत, त्यांच्याविरुद्ध आम्ही काय केलं? म्हणून ऑपरेशन सिंदूर नंतर दुसरं एखादं ऑपरेशन अंमलात आणलं पाहिजे की जेणेकरून फुल जस्टिस होईल.
पण आता जे दिल्ली ब्लास्ट झाले त्या दिल्ली ब्लास्ट नंतर ऑपरेशन म्हणजे मध्यंतरी पंतप्रधानांनी वारंवार असं सांगितलं होतं की ऑपरेशन सिंदूर हे काही संपलेलं नाहीये, ते अजूनही सुरूच आहे.
बरोबर आहे.
दिल्ली ब्लास्ट झाल्यानंतर सुद्धा केंद्र सरकार ऑपरेशन सिंदूर मधला स पण काढत नाहीये. इंटरनॅशनल प्रेशर वाटतंय की काही वेगळी कारणं वाटतायत?
नाही, असं आहे की होम टेररिस्ट आहेत, दोन प्रकार आपल्याला एक वेगळे केलं पाहिजे, home terrorist, other than home terrorist. हे फार संवेदनशील विषय आहे. दिल्ली ब्लास्टची घटना ही काही नाजूक नाही, त्याच्या मागे आम्हाला पूर्ण लॉजिकली जावं लागणार आहे की असं काय झालं, हे किती दिवसापासून ही विचारशक्ती चालली होती. कारण ही विचार शृंखला जी आहे ना ही तोडली गेली पाहिजे यांची. कारण जर सुशिक्षित लोक अशा याच्या मार्गाकडे जात असतील तर अशिक्षित लोकांना काय? आणि म्हणून ही विचार शृंखला तोडण्याकरता सरकारला देखील विचार करणं जरुरीचं आहे की आपल्या विचारधारेतून तर काही चुकतं का, हा देखील विचार करणं जरुरीचं आहे.
एक मुद्दा सारखं चर्चेला येतो गेल्या वर्षभर किंवा त्याच्या आधीपासून, घटनात्मक संस्थांचा गैरवापर आणि त्याच्यामुळे लोकशाहीचं बेसिक स्ट्रक्चर जे आहे ना त्याच्याबद्दलच एक अविश्वास निर्माण होत चालला आहे. हे लोकशाहीच्या दृष्टीने घातक आहे वाटत तुम्हाला?
नाही, मी असं घातक हो किंवा नाही म्हटलं तर प्रश्न त्याच्यात उत्तर संपत नाही. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही ज्यावेळेला म्हणतो की घटनात्मक संस्थांचा गैरवापर म्हटलं म्हणजे कुठली घटनात्मक संस्थेने गैरवापर केला हा एक प्रामुख्याने प्रश्न, त्याची उदाहरणं द्यायला.
नाही, लोक ईडीच्या संदर्भात, निवडणूक आयोगाच्या संदर्भात अनेक
आणि नाही, असं आहे की हे बघा, निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रूफ द्यावं लागतं. काय असतं, ही जी घटनात्मक संस्था आहे ना हे स्वतः काही वोकल नसतात, ते स्वतः काही जस्टिफिकेशन देत नाहीत, कारण ते ब्युरोक्रॅट्स असतात. त्याच्यामुळे त्यांनी काही बोललं तर लोक विश्वास ठेवू शकत नाही. सरकारलाच हे सांगावं लागतं की हे कशा पद्धतीने चाललं आहे, ट्रान्सपरन्सी. आता तुम्ही निवडणूक आयोगाबद्दल म्हटलं, दुसरं तुम्ही कुठलं म्हटलं, हां, सेंट्रल एजन्सींचा गैरवापर काही वेळेला होऊ शकतो, नाही असं नाही आहे, मी ते नाकारत नाही, परंतु त्याला देखील चेक्स आणि काउंटर चेक करणारे आपल्या न्यायालय आहेत आणि न्यायालयाने बऱ्याच वेळेला त्याच्यावरती प्रतिबंध केलेला आहे.
सेंट्रल एजन्सीज या ज्या ईडी वगैरे.
आणि असं असतं की काही वेळेला, आता माझा जो अनुभव आहे की या काही वेळेला more loyal than the king himself,
अच्छा, बरोबर.
असे ह्या ज्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी असतात ना त्यांना असं वाटत असतं की सर ये ऐसा है, इसको इसका करेंगे, हाँ मग ते ठीक है मैं कर लो.
सांगायच्या आधीच आहे.
असं होतं ते, काय बदनाम आपण होतो. त्यामुळे आम्ही निर्णय घेण्याच्या अगोदर आम्ही हे बघितलं पाहिजे की यांनी हे सांगितलेलं आहे का व्यवस्थित का नाही, याचे परिणाम काय होऊ शकतात, घटनात्मक संस्था बदनाम होऊ शकते का, का हा आपल्याला खुश करण्याचा प्रयत्न आहे फक्त.
पण हे सगळे प्रकार 2014 नंतरच चालू झाले का?
आता त्या मनी लॉन्ड्रिंगचा फक्त एकच
नाही हो, असं पूर्वी होते, पूर्वी
2000
नाही, हा याच्या संदर्भात बघ, मनी लॉन्ड्रिंगचा कायदा आणणारा माणूसच त्या प्रकरणात अटक होतो, तेच गृहमंत्री.
नव्हते का?
म्हणजे कायदे करताना बऱ्याचदा त्याचा अतिरेक झालेला आहे. असे काही कायदे करताना म्हणजे त्याच्यातले बेलच्या तरतुदी असतील किंवा
काय काय नाही, तुम्हाला सांगतो, दुर्दैवाने काय होतं, सारासार बुद्धीने फोरसाईटनेस हा नसतो. म्हणजे माझा ठाम आत्मविश्वास आहे. तुम्हाला काय वाटतं, एखाद्या कायद्याची तरतूद कडक कठोर केली, कडक केली म्हणजे गुन्हेगारी संपते का हो? नाही संपत. तुम्हाला आता मी तुम्हाला आता उदाहरण आणलं नाही, पण परत मी विषयांतर करत नाही. अबू सालेमला प्रदीप यांच्या खून खटल्यामध्ये मी चालवला जन्मठेपेची शिक्षा झाली. एखाद्या गुन्हेगाराला जन्मठेपेची शिक्षा मी त्याच्यानंतर चालवलं, तो माझ्याबद्दल प्रेम राहील का शत्रुत्व बाळगेल? सांगा ना, उत्तर द्या. बिलकुल नाही. तो प्रेमानेच माझी, त्याने मला जेलमधून पत्र पाठवलं की आपकी तब्येत कैसी है. मी आता आणलं नाही, ते खाली डायरी असेल वा दाखवेल तुम्हाला ते मी मुद्दाम, की आपकी तब्येत कैसी, मुझे मालूम हुआ की आपकी मध्यंतरी अँजिओप्लास्टी झाली होती, म्हणून त्याला कळलं मी आलो नाही, त्याने ते जेलमधून पत्र पाठवलं. हे असा बदल का घडला की मी सांगितलं की तुझ्याविरुद्ध मी चालवणार, तुला शिक्षा करणार, पण तू जे केलं ते वाईट केलं, तुझे वडील वकील होते. म्हणजे हा, संजय दत्तलाही सांगितलं.
संजय दत्तला पण तुम्ही सांगितलं.
त्यामुळे आजही संजय, अरे निकम साहब आप राजनीति में क्यों आए? म्हटलं बेटा तूने वोट किया की नहीं मेरे को? हे विचारलं. नाही नाही सर आपको वोट किया. बोलला. कुठं बोलतो तो? हे घडलेले घडलं साहेब, परवा संजय दत्त झाला.
बरं बरं,
तो म्हणजे कधी माझ्याबद्दल असं म्हणणार नाही कुठलाही गुन्हेगार.
एक शेवटचा प्रश्न, Ujjwal Nikam हे राजकारणी म्हणून अधिक कम्फर्टेबल आहेत की वकील म्हणून अधिक कम्फर्टेबल?
मी वकील,
नाही, मला आणखीन एक जोडून त्याला विचारायचं आहे की यापुढे खासदार Ujjwal Nikam किंवा भाजपचे नेते Ujjwal Nikam म्हणून घ्यायला आवडेल की कायदे तज्ज्ञ Ujjwal Nikam म्हणून घ्यायला आवडेल?
मी अतिशय नम्रपणे सांगतो, मी कधीही माझी ओळख विशेष सरकारी वकील, स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर किंवा खासदार म्हणून कधी फोनवर करत नाही. कोणाशी बोलताना मी Ujjwal Nikam बोलतो. समोरच्या व्यक्तीला, आता बरेच लोक कामं घेऊन येतात माझ्याकडे की सांगा साहेब मी Ujjwal Nikam बोलतो. समोरच्या व्यक्तीला एकदम लक्षात येऊ शकत नाही कोण Ujjwal Nikam. मी Ujjwal Nikam बोलतो, लक्षात आलं की नाही आपल्या? आता ह्या आवाजावरून फटकन लक्षात येतं त्यांच्या 250 व्होल्टचा करंट येतो. अरे टोन तुम्ही कसा बदलवता त्याच्यावरती आहे. सांगण्याचा उद्देश असा की मी माझी जी आयडेंटिटी आहे ही Ujjwal Nikam या नावानेच राहणार आणि राहील असं तुम्हाला आश्वासित करतो.
नाही, पण थोडक्यात म्हणजे राजकारण पुढे कंटिन्यू ठेवणार का?
आता हे बघा, ते डेस्टिनी असतं, ते मी नाही सांगू शकत का. It is the destiny which laugh last.
कारण नामनियुक्त किंवा अशा लोक जे असतात त्यांच्या वेळेस बऱ्याचदा काय होतं की तेवढ्या कालावधीपुरतं ते करतात आणि पुढे प्रोफेशन आणि पॉलिटिशियन.
तुमचं काय मत आहे, मी काय करावं द्यावं सांगा मला, तुमचा सल्ला द्या मला.
ह्याच्यात या दोन्ही
I will accept your advice. मी आताच कॅमेरासमोर घोषित करतो. तुम्हाला वाटतं बस संपलं मग, संपलं मग.
Ujjwal Nikam.
हे याच्यात लोकांना प्लेजर आहे.
तर हे होते Ujjwal Nikam, ज्यांनी आपल्या NDTV मराठीच्या प्रपंचमध्ये आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाला एकदम दिलखुलासपणे उत्तर दिली. प्रपंचमध्ये आज आपण इथंच थांबूया. यापुढे पण आपण इतर आणि विविध नवीन पाहुण्यांबरोबर भेटत राहू. तोपर्यंत पाहत राहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.